नमस्कार मंडळी, उन्हाळ्यामध्ये उष्णता भरपूर असते. अशा वेळेस आपल्या शरीराला थंडावा देणारे पदार्थ आपल्याला हवे असतात. थंडावा देणारे म्हणजे बर्फापासून बनलेले नाही, जे की दही, ताक, जिरे असे पदार्थ जे आपल्या शरीराची उष्णता कमी करतात असे पदार्थ. पण मुले काय करतात, बाहेरचं पिण्यावर महत्त्व देतात, कारण ते खूप टेस्टी असतात. पण हे टेस्टी असले तरी त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात खूप दिवस टिकण्यासाठी, जे की आपल्या शरीराला बिलकुल चांगले नसतात, हानिकारक असतात. असेच टेस्टी पदार्थ जर आपण घरी बनवले तर याचा फायदा खूप होतो आणि ताज्या ताज्या ह्याच्यामध्ये आपण हे बनवलेले असतात. लग्नाच्या पंक्तीमध्ये गेल्यावर आपण भरपूर प्रमाणात हा मठ्ठा पितो आणि तो मठ्ठा आपण जर घरी बनवला तर एकतर ते स्वच्छतेत बनलेलं असतं, ताज्या ताका दह्यापासून बनलेलं असतं आणि भरपूर प्रमाणात बनतं ते आणि आपल्याला पाहिजे तेवढे पदार्थ त्याच्यामध्ये मिक्स करता येतात. आज आपण असा थंडगार मठ्ठा घरीच कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी सोपी रेसिपी आहे आणि एक साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा. अगोदर काय करायचं आहे आपल्याला, भरपूर अशी जिरी पूर्ण उन्हाळा पुरेल असं बारीक करायचे आहे. या जिऱ्यामध्ये तुम्हाला काळं मीठ वापरायचं आहे. जिऱ्यात भरपूर असं थंडावा असतो आणि नुसतं आपण जिऱ्याचं ताक जरी पिलं तरी बरीच उष्णता आपल्या शरीराची कमी होते. इथं मी अर्धी वाटी जिरे घेतलेले आहेत आणि त्याच्यात एक भरपूर असा चमचा मोठा काळं मीठ टाकून बारीक करायचं आहे. काळा मिठाचं पण प्रमाण जास्त वाढवायचं नाही, यानं पण थोडंसं हे होतं, खरटपणा जास्त होतो. मग एका अर्ध्या वाटीसाठी एक चमचा पुरे होतो आणि जिरे मीठ टाकूनच बारीक केलं तर बारीक जास्त चांगले होतात. हे असं आपल्याला जिरेपूड तयार करून ठेवायचे आहे आणि लागेल तसं वापरायचं. आता इथं मी अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. इथं दही पातळ असेल, घट्ट असेल, कोणतंही तुम्ही घ्या. आणि एक मिरची घेतलेली आहे, एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आहे. जास्त मिरचीचा आणि आल्याचा वापर करायचा नाही, जास्त तिखट असं करायचं नाही. एक मिरची पुरे होते अर्ध्या लिटर दह्यासाठी आणि एक छोटा आल्याचा तुकडा. हे बारीक ठेचून घ्यायचं आहे आपल्याला. अगोदर दही एका मोठ्या बाउलमध्ये घेऊन घुसळून घ्यायचं आहे. तसंच पाणी टाकून घुसळलं तर ते लवकर घुसळलं जात नाही, त्याच्या गाठी तशाच राहतात, म्हणजे बारीक बारीक असं एक संतपणा येत नाही दह्यामध्ये. आणि मिक्सरला केलं तर लोणी येऊ शकतं, पण असं रवीनं करायचं म्हणजे आपल्याला छान असा एक संत असलेलं ताक मिळून जातं, म्हणजे एकसारखं आणि छान असं फेसाळलेलं ताक असं रवीनं घुसळल्यामुळे मिळतं. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जसं घट्टपणा आवडतो त्या पद्धतीचं करायचं आहे. जास्तही पातळ करायचं नाही आणि जास्तही घट्ट ठेवायचं नाही. एवढं घट्टपणा पुरे होतो, यानं छान टेस्ट येते आपल्या मठ्ठ्याला इतपत घट्टसर दह्यानं. आता ठेचलेलं अद्रक आणि मिरची मी याच्यात मिक्स करणार आहे.
जास्तही बारीक करायचं नाही आणि जास्त मोठंही ठेवायचं नाही. आता हे आपलं जिरेपूड एक चमचा टाकायचे आहे. काळं मीठ टाकलेलं हे जिऱ्याची पूड आहे, तुम्हाला आवडेल तेवढी तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. पिठी साखर आहे, आवडीनुसार एक मोठा चमचा पिठी साखरेचा घेतलेला आहे. आणि हे बर्फाचे खडे टाकायचे आहेत, म्हणजे आपल्याला थंडगार असा मठ्ठा मिळतो. असा छान घुसळायचं सगळं, त्याच्यामध्ये मसाले मिक्स झाले पाहिजेत, म्हणजेच मठ्ठ्याला छान टेस्ट येते. साखर तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता, कोणाला गोड आवडतं कोणाला कमी गोड आवडतं. आणि वरून कोथिंबीर बारीक चिरलेली टाकायची आहे. जसं लग्नाच्या पंक्तीमध्ये आपण भरपूर मठ्ठा पितो त्याच चवीचा मठ्ठा असा आपला तयार झालेला आहे. आणि एकदम भरपूर छान असा मठ्ठा आपल्या घरच्या घरी तयार होतो. मुलेही आवडीनं पितात अशा पद्धतीने केला तर. आणि खूप सुंदर चविष्ट असा मठ्ठा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. भेटूयात अशा छान छान साध्या सोप्या सरळ रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.